नमस्कार, TB मराठीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. 6 मार्च शेतकऱ्यांसाठी झटपट बातम्या. सोलापूरमध्ये डाळिंबाच्या दरात पुन्हा सुधारणा. डाळिंब 700 रुपयांनी वाढले, 15,000 रुपये इतका दर मिळू लागला. नगरला द्राक्ष कलिंगणाची आवक वाढली. भाजीपाल्यात टोमॅटो काकडीची आवकही कायम, दरात चढ उतार. मुळशी धरणाची उंची 1 मीटरने वाढवल्यास मुळशी धरणाची क्षमता 2 TMCने वाढणार. शेतकऱ्यांची उन्हाळ्या पेरणींना सुरुवात. विभागात 21% पेरण्या, मका, बाजरी, भुईमुगासाठी लगबग. राज्यात मार्च महिन्यानंतर उन्हाळ्याची चाहूल. राज्यात तापमान चढउतार राहण्याची शक्यता. सिंधुदुर्ग जिल्ह्यात नारळ उत्पादनात 40% घट. बदलत्या वातावरणामुळे शेतकऱ्यांना मोठा फटका. यावर्षी मार्च महिन्यात विहिरीच्या पाण्याची पातळी घटू लागल्याने कांदा उत्पादक शेतकऱ्यांची चिंता वाढली. सोयाबीनचे दर हमीभावापेक्षा आले खाली, शेतकरी हवालदिल. 150 रुपयांनी दर झाले कमी, घरात पीक किती दिवस ठेवायचे शेतकऱ्यांचा प्रश्न.